अहमदनगर जिल्हा व बीड जिल्ह्याच्या सरहदीवर असणाऱ्या शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील प्रगतिशील शेतकरी भाजपाचे तालुकाध्यक्ष तुषार वैद्य यांच्या दोन एकर मोसंबीच्या बागेत मैनुद्दीन शेख यांनी आंतरपीक म्हणून जातीच्या टरबूज पिकाची लागवड केली ठिंबक सिंचनाने पाणी देऊन दोन एकरमध्ये तब्बल पंधरा ते वीस किलो वजनाचे सत्तर टन टरबूज कलिंगडाचे उत्पादन शेतकऱ्याला आंतरपीक म्हणून झाले यामधून चार लाखांहून अधिक रक्कम शेतकऱ्याला आंतरपिकातून मिळाली असल्याने हा माल शेवगाव येथील व्यापारी शकील शेख युसुफ पठाण यांनी माल खरेदी करून त्यांची निर्यात पंजाब गुजरात कडे करण्यात आली आहे आंतरपीक घेतल्याने आणि ठिबक सिंचनाने पाणी दिल्याने पाण्याची बचत होऊन शेतकऱ्याने कमी पैशात भरघोस उत्पन्न घेतला आहे अशी प्रतिक्रिया तुषार वैद्य यांनी दिली आहे येथील शेवगाव तालुका येथील बालाम टाकळी बाला। गावातील प्रगतशील शेतकरी भारतीय जनता पार्टीचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार वैद्य प्रगतील शेतकरी यांच्या शेतात मैनो भाई यांनी दोन एकर ट्रभुजाचं पीक घेतलं व त्यामध्ये तब्बल सत्तर टन माल काढा व तो माल आम्ही त्यांच्याकडून अकरा रुपये पंचवीस पैशांनी खरेदी करून पंजाबीतील कोलम या गावात तसे आमच्या लईन गुजरात पंजाब मुंबई आणि पुना येथील आम्ही हा माल एक्सपोर्ट करतो कुठल्याही शेतकऱ्याचा जर माल असेल तर माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सातशे शहाऐंशी एकशे सहासष्ट हा कुठल्याही शेतकऱ्यांनी या नंबरवर संपर्क करावा आम्ही त्यांचा माल योग्य भावात घेऊ कुठल्याही प्रकारची मालाची नाश न करता नुकसान न होता तुमचा माल योग्यशीर भावात घेऊन पूर्ण माल उचलायची जिम्मेदारी घेऊ व माझे पार्टनर भाई पठाण त्यांचा पण मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ त्रेसष्ट एकोणसाठ एकसष्ट यापैकी या कोणत्याही दोन दो नंबर वर आम्हाला संपर्क करा आम्ही तुषार महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर साठी जयप्रकाश बागडे शेवगाव अहमदनगर